17 वर्षापूर्वी रतन, मदन आणि चंदन या कुळे ब्रदर्सच्या तिकडीने सगळ्यांचीच मनं जिंकली होती. अभिनेते अशोक सराफ यांनी रतनची भूमिका साकारली होती, तर अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी मदन आणि अभिनेते भरत जाधव हे चंदनच्या भूमिकेत झळकले होते. तर आता हेच त्रिकूट पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येण्यास सज्ज झाले आहेत. अर्थात साडे माडे ३ या चित्रपटाचा सिक्वेल येणार आहे. तर आज चित्रपटाचा मुहूर्त सोहळा पार पडला. याचे फोटो नुकताच अभिनेते सिद्धार्थ जाधव यांनी शेअर केले आहेत. तर साडे माडे ३ या चित्रपटाची घोषणा ऑगस्ट महिन्यात करण्यात आली होती. तेव्हापासूनच चित्रपटाची चर्चा चालू आहे. या चित्रपटात अभिनेते अशोक सराफ, भरत जाधव, मकरंद अनासपुरे आणि सिद्धार्थ जाधव झळकणार असल्याचं निश्चितच होतं, पण इतर कलाकारांबाबत जाहीर करण्यात आलेलं नव्हतं. तर आता या चित्रपटात झळकणारे दोन चेहरे समोर आले आहेत. अभिनेते सिद्धार्थ जाधवच्या पोस्टमधून याचा खुलासा झाला आहे. अभिनेत्री रिंकू राजगुरू पुन्हा एकदा साडे माडे ३ या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. तसेच अभिनेता संकेत पाठक देखील महत्त्वाची भूमिका साकारणार आहे. या चित्रपटाचा मुहूर्त पार पडल्यानिमित्ताने सिद्धार्थ जाधवने खास पोस्ट शेअर केली आहे. सिद्धार्थने काही फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये चित्रपटाच्या टीमबरोबर अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि संकेत पाठक दिसत आहेत. हे फोटो शेअर करत अभिनेत्याने लिहिलं आहे की, पुन्हा एकदा साडे माडे ३, पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मेगा सुपरस्टार्स बरोबर काम करण्याचा योग. Ashok Saraf sir, Makarand Anaspure sir, Bharat Jadhav sir, पुन्हा एकदा @AVK Pictures Amay Khopkar सरांबरोबर असोसिएशन, पुन्हा एकदा जुन्या मित्रांबरोबर नवीन काम, रिंकू राजगुरू आणि संकेत पाठक. पुन्हा एकदा संजय जाधव सरांच्या नजरेतून दिसण्याचा योग, पुन्हा एकदा अंकुश चौधरी सरांच्या दिग्दर्शनाखाली काम करण्याची संधी आणि पुन्हा एकदा मायबाप रसिकांना आनंद देण्याचा घेतलेला वसा. खूप आनंदी आणि उत्साही. लवकरच भेटू. या दरम्यान या चित्रपटाचं दिग्दर्शन अभिनेते अंकुश चौधरीच करणार आहेत. तसेच चित्रपटाच्या छायाचित्रणाची जबाबदारी संजय जाधव सांभाळणार आहेत. पुन्हा एकदा साडे माडे ३ या चित्रपटाची घोषणा करताना अंकुश चौधरी म्हणाला होता की, पुन्हा एकदा साडे माडे 3ची घोषणा करताना अत्यंत आनंद होतोय.
एखाद्या चित्रपटाचा दुसरा भाग येणं हे खरंच खूपच जबाबदारीचं काम असतं. प्रेक्षकांच्या अपेक्षा वाढतात. मला खात्री आहे की साडे माडे 3 वर जसं प्रेक्षकांनी प्रेम केलं तसंच या चित्रपटावरही करतील. या भागात कुरळे ब्रदर्सची धमाल डबल झाली आहे. यात आता ते काय करणार हे लवकरच प्रेक्षकांना कळणार आहे. तर पुन्हा एकदा साडे माडे 3 हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.